कायचा विचार करून राहिले हो इथं बसून?
मी हा विचार करून राहिली, काकडीचा वेल तर लावला तुम्ही ना, पण त्याले काकड्याच नाही लागल्या अजूनपर्यंत.
काकडीले काकड्या तर लागल्या, लागल्या किती बहुत साऱ्या लागल्या काकड्या. चल मी तुला दाखवून देतो आता.
दाखवा बरं किती लागल्या तर पाहतो आता.
पण ते काकडी लावली होती मी एका महिन्याच्या अगोदर, पण त्या येलाची कॅपॅसिटी पाय, एवढ्या लागल्या, पुरा चर चर काकड्या लागल्या, बहुत लागल्या चर चर.
चर चर लागल्या तर दाखवा तर, चर चर लागल्या का तर दाखवा बरं.
दाखवतो ना मी, चल तुला दाखवतो.
चला चला बरं, चला ना पट्टू पट्टू.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार।
कुठे आहे काकड्या? हा चर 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 फुलंच दिसून राहिले मले. मार काकड्या लागल्या म्हणे खूप साऱ्या.
गोष्ट कशी आहे, काकड्या लागल्या होत्या बहुत साऱ्या, पण कसं आहे इथं आले होते बंदरं, तर बंदरानं काही खाल्ल्या, काही मांजरीनं खाल्ल्या, मांजरीनं खाल्ल्या. आणि हे पाहि ना तू, एवढ्या काकड्यापेक्षा एकच काकडी पाहि ना कशी आहे, एवढी मोठी. मग
मांजर कधी काकड्या खाते का? मांजरीनं काकड्या खाल्ल्या म्हणते. हे हाय तर काकडी सारखी, पण हे काकडी नव्हे बापा, कातड कसं काळं काळं आहे हे वालं.
अरे कातड काऊन आहे काळं काळं? हे बाय, हे एवढी मोठी ऊन पडून राहिली अखरपकाची, माणसंच इकडं पुरे काळे काळे होऊन जाते. हे तर शेवटी काकडी आहे, बिचाऱ्याले ऊन तानामध्ये राहावं लागते. मग ना सावली येत ना काही, तर माणसं पुरे असे काळे काळे पडून राहिले ह्या ऊन पाहिजे. ऊन अशी आहे, अंगाला जर लागली का नाही, हातपाय बी पुरे काळे काळे होऊन जाते. म्हणून तर लोक इथं सनक्रीमा लावते, प्रोटेक्शन अंगामध्ये घालते का माणूस काळा काळा नाही पडलं पाहिजे म्हणून. मग
पण अकरपकाचा महिना तर झाला वा खतम, आता तर नवरात्र लागली.
आता झाला होता ना, अखरपकाच्या महिन्यामध्ये लागली होती ना हे, अखरपकाची ऊन गेली ना याच्यावरून.
हो, म्हणून झाली अशी कारी कारी आहे ना.
हम्म, लगेच तोडून घे आता याले.
तोडू का?
आण आता आपली कैची आण, अवजार आण.
कारी कारी आपण खाऊ तर कार पडू ना व.
काय नाही, याच्यावरचं कातड काढून घ्यायचं, चांगली होऊन जाईल.
हो का?
हम्म.
बरं आणतो कैची. पाहिजा पडा. एवढं मोठं काकडीचा वेल ना काकडी पाहिजे. द्या. झाला का नाही?